नमस्कार मित्रांनो, आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकणाऱ्या अभिनेत्री nishigandha wad यांच्या बाबतीत एक दुःखद बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अभिनेत्री nishigandha wad यांनी आजवर नाटक, चित्रपट व मालिकांच्या माध्यमातून रसिकांचे मनोरंजन केले आहे. मात्र नुकतंच त्यांच्या शूटिंग दरम्यान अपघात झाला आहे. त्यांच्या पायाला जबर मार बसला असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. nishigandha wad यांनी मराठी नाट्य आणि चित्रपटसृष्टीमध्ये अनेक लक्षात राहणाऱ्या भूमिका साकारल्या आहेत. लहानपणी दुर्गा झाली गौरी या मराठी नाटकातील त्यांचे काम लोकांच्या विशेष लक्षात राहिले आहे. एकापेक्षा एक, वाजवा रे वाजवा, शेजारी शेजारी, सासर माहेर या सिनेमामधून तर कुलवधू यांसारख्या मालिकांमधून त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण पात्र साकारले आहेत. तर अभिनेत्री लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.